घटना घडली होती, मुलीचं अपहरण झालं असे आपल्याकडं गुन्हा दाखल झाला होता. अ, पूर्ण काय माहिती आली आणि आत्तापर्यंत ती मुलगी आपल्या ताब्यात मिळाली का?
काल रात्री साधारण नऊ वाजताच्या सुमारास एक महिला आमच्या पोलीस स्टेशनला आली. आमचा दिवसभराचं कामकाज संपवून आमचे अधिकारी रात्रीच्या हजेरीची तयारी करत असताना ही माहिती मिळाली. त्यामुळं लहान मुलीचं अपहरण हे नेहमीच आम्ही संवेदनशीलपणे घेतो आणि मुलगी नाही म्हणताच आमच्याकडचे पी एस I Malkar आणि पी एस I Mandhare यांनी तत्काळ सदर घटनास्थळी गेले. त्यांच्यासोबत आमचं तपास पथक तसंच आम्ही रवाना झालो. आमच्यासोबत आमचे संपूर्ण स्टाफ, संपूर्ण पोलीस पथक, पोलीस स्टेशनचं डे नाईटचं तात्काळ तातडीने आम्ही बोलवून घेतलं. त्याच्यानंतर आमचे वरिष्ठ अधिकारी S D P O Jawahar यांना देखील माहिती मिळाली आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आम्ही या मुलीचा शोध तातडीने सुरू केला. मुलगी अतिशय लहान होती आणि ती ज्या ठिकाणाहून गेले, ज्या झोपडीमध्ये राहते त्या परिसरातली दुकानं बंद होती. तिथं गेल्यानंतर ज्या घरांमध्ये दुकानांमध्ये सी सी टी व्ही आहेत त्या लोकांना माहिती देऊन त्यांच्याकडून माहिती घेण्याचं काम चालू केलं आणि सी सी टी व्हीचा शोध चालू केला. दरम्यानच्या काळामध्ये एका लहान मुलाने एक काका ज्याचं नाव अगोदर त्यांनी एक कीर्ती म्हणून सांगितलं आणि त्याने मुलीला घेऊन गेलेला आहे अशा पद्धतीचं वयस्कर माणसाचं वर्णन सांगितलं. पण त्याला शोधल्यानंतर त्याने ती मुलगी त्यांच्याबरोबर नाही तर दुसरा माणूस आहे कळवलं. नंतर आम्हाला दरम्यानच्या काळामध्ये एक सी सी टी व्हीमध्ये एक माणूस पांढऱ्या रंगाची टोपी, पांढऱ्या रंगाचा फुल शर्ट आणि काळी पॅन्ट घातलेला, त्याच्यासोबत हिरवट रंगाचं पांढऱ्या टिपक्यांचं स्कर्ट घातलेली एक मुलगी असा घेऊन जाताना दिसले. तो व्हिडिओ आम्ही त्या मुलीला दाखवल्यानंतर तिने हा डेव्हिड आहे असं ओळखणार ओळखलं ओळखून सांगितलं आणि त्या मुलाच्या त्या माहितीच्या आधारे तातडीने आम्ही तशा नावाच्या माणसांच्या बाबत विचारपूस केली. त्याचा व्हिडिओ आणि ती माहिती आम्ही सविस्तरपणे जनिस्ता जनसंवाद ग्रुपवर तसेच वायरलेस मेसेज करून आणि तो जो ज्या भागामध्ये आता आलेला आहे त्या भागामध्ये शोध सुरू केला. तेव्हा त्याचं संपूर्ण नाव हे डेव्हिड उर्फ नाव आहे तर गुरुनाथ महादू मुकणे असं नाव असल्याचं समजलं. त्याचं रेकॉर्ड आम्ही तातडीने तपासलं असता त्याच्याविरुद्ध एक गंभीर गुन्हा, खुनाचा गुन्हा आणि एक तीनशे चोवीस म्हणजे शारीरिक दुखापतीचा गुन्हा असे दोन गुन्हे असल्याचं लक्षात आलं. गुन्हे जरी जुने असले आणि तो अलीकडच्या काळात इथं राहत नाही तर तो मूळचा जव्हारचा आहे आणि राहणारा सध्या काम करण्यासाठी तो भिवंडीकडच्या एका गावामध्ये कामगार आहे, मजूर आहे वीटभट्टीचा, त्याचं कुटुंब देखील तिकडं असतं, परंतु तिळसेच्या यात्रेच्या काळामध्ये तो इकडं आला असावा अशी माहिती मिळाली. तर त्याच्या इथं असणारी झोपडी, इथं राहण्याचं ठिकाण याचा शोध घेतला तर देसाई नाक्यावर त्याची पत्नी या ठिकाणी राहते अशी माहिती मिळाल्यानंतर तिला तिच्याकडे जाऊन विचारपूस केली. तिच्या मदतीने तिच्या नातलगांची माहिती घेतली तेव्हा तिला दोन मुली दोन मुलं असल्याचं कळालं. मुलं आणि मुली कुठं राहतात हे शोध घेताना मुलीचं मौज इथलं घराचं ठिकाण शोधण्याकामी आम्ही एक पथक पाठवलं. त्याचबरोबर तो या ठिकाणी कुठं पुढे जा गेला असेल यासाठी संपूर्ण वाड्यातले जेवढे सी सी टी व्ही आहेत, ज्या ठिकाणी ठिकाणी सी सी टी व्ही बसवले त्या ठिकाणी आमचं पथक गेलं. जनसंवादचे कार्यकर्ते आम्हाला जुळले गेले. अशा पद्धतीने आमचे शंभराच्या आसपास पोलीस अंमलदार, त्याचबरोबर त्याचवेळी जव्हारवरून आलेले पोलीस निरीक्षक, विक्रमगडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची मदत मिळाली आम्हाला आणि शोधकार्य आणखी जोमाने केलं. दरम्यानचा काळ हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हेगारासोबत मुलगी गेली ही संवेदनशीलता आणि त्याचं गांभीर्य बघता त्या रात्रीला अमावस्येची रात्र असल्यामुळे आम्ही ह्या परिसरातल्या स्मशानभूमी, मंदिरं, नदीकाठ आणि पुलांच्या खाली इतर अशीच ठिकाणं जिथं काही अघोरी कृत्य होऊ शकतं या ठिकाणी पण शोध सुरू केला. तसंच कोम्बिंग ऑपरेशन केलं. या भागातली सर्व पडकी घरं, वाडे, इमारती, बंद पडलेल्या अर्धवट इमारती, तसेच बंद पडलेली वाहनं आणि बागा किंवा मोकळी मैदानं, शेतं, शेतघरं अशी सर्व ठिकाणी आम्ही शोध घेतला. या पथकांनी सर्व शोध घेतल्यानंतर सुद्धा मुलगी बराच काळ मिळत नव्हते. रात्रीचे नऊ ते पहाटे साडेचार वाजले तरी सर्व पथकांना मिळत नाही. यानंतर मग आम्ही पथकांचं काम एकत्रितपणे डिवाईड करून पुन्हा भिवंडीकडं तिला पथकाला पाठवण्याची एक आणि त्यानंतर त्याचे नातलग इतर ठिकाणी कुठं असतील याच्यासाठी शोध सुरू केला. दरम्यानच्या काळामध्ये तो व्यसनी असल्यामुळे कुठं कुठे येऊ शकतो अशा शक्यता तपासल्या गेल्या आणि पुन्हा पथक पहाटे जेव्हा शोध घेत होतं त्या दरम्यान एक ठिकाणी आपल्या वाड्यातल्याच एका खंडेश्वरी नाक्याकडनं येणाऱ्या रोडवर तो अचानकपणे आमच्या पथकाला दृष्टीस पडला आणि मुलगी होती, त्याला ताब्यात घेतलं तात्काळ आणि त्याला पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली. त्याच्यानंतर ही मुलीला फक्त चॉकलेट देण्याचा आमिष दिव दाखवून त्याने स्वतःबरोबर घेतलं होतं. मुलगी त्याच्यासोबत गेली होती. तिच्यासोबत काही अनैतिक प्रकार झाला असण्याची शक्यता लक्षात घेता तातडीने दोघांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यामध्ये या मुलीला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही, मुलीकडनं कोणत्याही प्रकारची तक्रार नाही आणि वैद्यकीय तपासणीमध्ये कोणत्याही आक्षेपार्ह गोष्टी आढळून आल्या नाही. या सर्व गोष्टीनंतर सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. ही अत्यंत आनंदाची गोष्ट होती की एवढ्या सगळ्या लोकांनी रात्रभर केलेल्या मेहनतीला यश आलं आणि त्याच्यामध्ये मुलगी सुखरूप मिळवण्यात आम्हाला लवकरात लवकर यश आल्याबद्दल मी सर्व पोलीस आमचे अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक वरिष्ठ अधिकारी आणि या वाड्यातील संवेदनशील नागरिक जे जनसंवादच्या मार्फत आमच्याशी जुडले होते त्या सगळ्यांचा आभार मानतो. यापुढे देखील आवाहन करतो की अशा पद्धतीने जेव्हा कोणताही सराईत गुन्हेगार किंवा माहितीला असलेला गुन्हेगार जेव्हा आपल्या परिसरात पुन्हा येतो त्यावेळी तातडीने त्याची माहिती पोलिसांना दिली पाहिजे, त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीने संशयास्पद तो कधी दिसला किंवा अशा कोणताही गुन्हेगार ज्याच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे आणि तो परतून इकडं आला आहे तर त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवावं आणि तातडीने आम्हाला माहिती द्यावी, जेणेकरून अशा घटनांना आळावा घालता येईल. तसेच आपल्या परिसरातली लहान मुलं ज्यांना कोणी अशा चॉकलेटच्या आमिष देऊन फसू नये म्हणून इतर नागरिकांना देखील आवाहन करतो की आपण पालकांव्यतिरिक्त काही पालक व्यसनी असू शकतात, ज्यांचं दुर्लक्ष असू शकतं. ह्या घटनेमध्ये आपण पाहिलंय की हिचे पालकांना जी मुलं आहेत त्यांच्यावर लक्ष देता येत नाही आणि व्यसनी असल्यामुळे आणि मुलांकडे दुर्लक्ष असल्यामुळे मुलं चार वाजता गेल्यानंतर ती घटना पोलिसांना रात्री नऊच्या नंतर समजते आणि त्याच्यामुळं आणखी अडचणी निर्माण होतात. तर अशा पद्धतीने लोकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की अशा संवेदनशील घटनांमध्ये कधीही अशी घटना आपल्या नजरेस येतात तातडीने वन वन टूला किंवा पोलिसांना संपर्क साधून कळवावं आणि पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर आपण सुद्धा त्याच्यावर लक्ष सातत्याने ठेवावं. मदतीबद्दल पुन्हा एकदा आभार. जय हिंद.